ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. कर्मामागची पाच कारणे भाग 2, ओव्या आहेत 331 ते 343. कर्म कोणत्या पाच कारणांकडून घडून येते ते भगवंतांनी स्पष्ट केले. ज्ञानदेव त्यातील प्राणशक्ती या चौथ्या कारणाचे स्पष्टीकरण करत आहेत. आणि पूर्व पश्चिम वाहणी निघाली या ओघाची या मिळणी, होय नदी नद पाणी एकची जेवी.
आणि ज्याप्रमाणे एकच पाणी पूर्व पश्चिम वाहणाऱ्या ओघात मिळून वाहू लागले असता ते नदी व नद या नावाने ओळखले जाते.
का एकूची पुरुषू जैसा अनुसरत नवा रसा नवविधू ऐसा आवडू लागे. अथवा शृंगारादी नवरसांच्या अनुरोधाने वागू लागल्यास जसा एकच पुरुष 9 प्रकारचा आहे असे वाटावयास लागते. तैसी क्रियाशक्ती पवनी असे जे अनपायिनी ते पडिली नाना स्थानी नाना होय.
त्याप्रमाणे प्राणवायूमध्ये जी अखंड क्रियाशक्ती आहे ती एकच शक्ती निरनिराळ्या ठिकाणी वाटली गेली असता निरनिराळ्या नावाची होते.
जै वाचे कीर येणे तै तेची होय बोलणे, हाता आली तरी घेणे देणे होय.
ती क्रियाशक्ती जेव्हा वाचेत येते तेव्हा तीच बोलणे होते व हाताच्या ठिकाणी आली असता देण्या घेण्याचे व्यवहार तीच होते.
अगा चरणाच्या ठाई तरी गती तेची पाही, अधोद्वारी दोही क्षरणे तेची.
अरे अर्जुना, पायाच्या ठिकाणी गती तरी तीच समज व दोन्ही अधोद्वारांच्या ठिकाणी गळणे तीच होय.
कंदवनी हृदयवरी प्रणवाची उजरी, करिता तेची शरीरी प्राणू म्हणिजे.
नाभी कमलापासून हृदयापर्यंत ओंकाराची स्पष्टता करीत असताना तिलाच शरीरात प्राण असे म्हणतात.
मग ऊर्ध्वीची या रिगा निगा पुढती तेची शक्ती पैगा, उदानू ऐसिया लिंगा पात्र जाहली.
मग पुढे त्याच शक्तीच्या हृदयावरच्या येण्या जाण्याच्या क्रियेमुळे तिला उदान असे नाव आले.
अधोरंध्राचे निवाहे अपानु हे नामलाहे, व्यापकपणे होये व्यानू तोची.
खालच्या द्वाराच्या गतीमुळे अपान हे नाव त्या क्रियाशक्तीस मिळाले आहे व व्यापकपणाने ती शक्ती व्यान झाली आहे.
आरोगिले नीरसे शरीर भरी सरिसे, आणि न सांडित असे सर्व संधी.
भक्षण केलेल्या सर्व रसाने शरीर सारख्या प्रमाणाने ती भरते व कोणत्याही सांध्याचा त्याग न करता सर्व सांध्यांमध्ये ती भरलेली असते.
ऐसी या इया राहटी मग तेची क्रिया पाठी समान ऐसी किरीटी बोली जेगा.
अर्जुना, अशा या व्यापारामुळे मग नंतर त्याच क्रियेला समान असे म्हणतात.
आणि जांभई शिंक ढेकर ऐसैसा होतसे व्यापार नागकूर्म कृकर इत्यादी होय.
आणि जांभई, शिंक, ढेकर असे व्यापार झाले असता ती क्रियाशक्ती
नाग, कूर्म, कृकर
वगैरे नावानी निरनिराळ्या रूपात बनते.
एवं वायूची हे चेष्टा एकीची परी सुभटा वर्तनास्तव पालटा येतसे जे.
याप्रमाणे अर्जुना, वायूची ही क्रियाशक्ती एकच आहे, परंतु निरनिराळ्या व्यापारामुळे जी क्रिया निरनिराळ्या बदललेल्या रूपाची होते
ते भेदली वृत्तीपंथे वायुशक्ती गा येथे कर्म कारण चौथे ऐसे जाण.
ती निरनिराळ्या कार्यामुळे निरनिराळी झालेली वायुशक्ती हेच येथे कर्माचे चौथे कारण आहे असे समज.
कर्म घडून येण्यास जी पाच कारणे आवश्यक आहेत त्यातील अधिष्ठान म्हणजे देह, कर्ता म्हणजे जीवात्मा व इंद्रिये या तीन कारणांनंतरचे चौथे कारण आहे विविधाश्च पृथक चेष्टा. एकाच प्राणशक्तीचे अनेक प्रकारचे व्यापार हे कर्माचे चौथे कारण आहे. प्राणशक्ती एकच असली तरी भिन्न भिन्न इंद्रियांच्या ठिकाणी आली की ती भिन्न भिन्न नावाने ओळखली जाते. वाचेकडे आली की ती बोलणे होते, तर हाताने ती देवघेवीच्या क्रिया करते. पायाच्या ठिकाणी गती होते, अधोद्वारी क्षरण रूपाने असते. ज्ञानदेव त्यासाठी दृष्टांत देतात की दोन नद्या भिन्न भिन्न दिशांनी वाहतात. एखादी पूर्ववाहिनी असते, एखादी पश्चिम वाहिनी असते. ज्या दिशेने वाहते त्यावरून तिचे जरी नाव पडले असले तरी त्यातील पाणी एकच असते. किंवा नट रंगमंचावर नाना रसांचा आविष्कार दाखवतो, त्यानुरूप वेगवेगळे पोशाख करतो. त्यावेळी तो एकच असूनही वेगवेगळा भासतो. त्याप्रमाणे प्राणशक्ती जरी बोलणे, चालणे वगैरे भिन्न भिन्न नावाने ओळखली गेली तरी ती मूलतः एकच असते. इंद्रियांच्या ठिकाणी जशी प्राणशक्ती वाटली जाते तसेच प्राण, अपान, उदान, व्यान व समान अशा पंचप्राणांच्या ठिकाणी ती आली की पाच भिन्न भिन्न क्रिया होतात. नाभीपासून हृदयापर्यंत ओंकाराची स्पष्टता करत असता त्या शक्तीला प्राण असं म्हणतात. ऊर्ध्वस्थ शरीराकडे जाये करणारी म्हणून तिला उदान म्हणतात. तीच शक्ती अधोद्वारी अपान म्हणून ओळखली जाते, तर शरीराला व्यापून असल्यामुळं तिला व्यान असं नाव आहे.
ती अन्नरस सर्व शरीराला सारख्या प्रमाणात पोहोचवते, म्हणून तिला समान म्हणतात. जांभई, शिंक, ढेकर, उचकी, पापण्यांची उघडझाप वगैरे पाच गोष्टी नाग, कूर्म, कृकल, देवदत्त व धनंजय या पाच उपप्राणांमुळे घडून येतात. अशा प्रकारे क्रियाशक्ती एकच असूनही निरनिराळ्या व्यापारामुळे वेगवेगळ्या स्वरूपाची होते. ही प्राणशक्ती हे कर्माचे चौथे कारण आहे. पुढे ज्ञानदेव कर्माचे पाचवे कारण स्पष्ट करणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.